हॅलो, नमस्कार. मी पल्लवी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपलं यूट्यूब चॅनल Siya's Momमध्ये. तर आज नवीन घरामध्ये बऱ्याचशा गोष्टी इन्स्टॉल करायच्या होत्या, त्यासाठी आम्ही सगळे बॉक्सेस घेऊन ऑटोमध्येच निघालो. आणि इकडे आपला शू रॅक ऑलमोस्ट रेडीच झाला आहे. कलर कसा वाटतोय मला नक्की सांगा. थोडासा टेक्स्चरमध्ये मी ब्लू आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन ठेवलं आहे. आपलं मंदिर सध्या असं दिसतंय. समोर हे जे दोन पिलर दिसत आहे ते मी वुडनचेच करून घेतले आहे. थोडासा मंदिराचा पण फील आला पाहिजे. एक दिवसांआधी असं कर्टनचं सिलेक्शन चालू होतं, जे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं. मी पुढे फोटोही दाखवते की मी कुठल्या कुठल्या रूमला कुठले कलर सिलेक्ट केलेत. तर हा जो तुम्हाला ब्लूइशमध्ये दिसतो हा असणार आहे किड्सला. लास्ट व्हिडिओमध्ये मी सर्व कलर्स तुम्हाला दाखवले होते, पण किड्सचा कलर दाखवायचा राहिला होता, जो आज हे पेंट करतायत. तर हा एशियन पेंट रॉयलचा ग्रे फॅमिलीमधला smoke N zero six one six हा आहे. डबल हात मारल्यानंतरच त्याचा व्यवस्थित म्हणजे प्रॉपर लुक येतो. सध्या एकच हात ते मारतायत. सध्या सिंगल कोट त्यांनी दिलाय, जेव्हा ते डबल कोट देतील तेव्हा मी तुम्हाला फायनल तर व्हिडिओ देणारच आहे. तर खूप भारी दिसत होता तो कलर, सिरियसली. इन्स्टॉलेशनमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज इन्स्टॉल करायची म्हणजे ही चिमणी, जी आम्ही फेबरची चिमणी घेतली, मी तुम्हाला अनबॉक्सिंग व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर त्यासाठी आज आम्ही खास या चिमणीसाठी आज आलेलो. तर हे दादा इकडे इन्स्टॉलेशनसाठी आले. आम्हाला वाटलं किती वेळ लागेल, तर काहीच नाही, दहा मिनिटामध्ये हे जिकडे तिकडे गोष्टी करून टाकतात. इन्स्टॉलेशनचे काहीतरी सहाशे सातशे रुपये ते घेतात आणि वरचा जो एक्झॉस्ट पाईप आहे तो तर ते लावायचे काही वेगळे पैसे घेतात, पण आम्ही काही लावून नाही घेतला. काही त्यामध्ये एवढी काही जास्त गोष्ट करायची नव्हती, जस्ट तो वरून टाकायचाच होता. तेवढे तिकडे आम्ही पैसे वाचवले तीनशे रुपये. लिव्हिंग रूमची मेन वॉल तुम्हाला कशी दिसते मला नक्की सांगा. अशा टाईपची मी मोल्डिंग केली आहे. सगळे म्हणत होते थोडीशी डिझाईनमध्ये करू, पण मला डिझाईन काही आवडत नाही, सिम्पलच जरा छान वाटतं. तिने पण रूममध्ये मोल्डिंग ठेवली आहे, पण दुसऱ्या काही एवढ्या डिझाईनमध्ये केलेलं नाही आहे, सिम्पलच ठेवलं आहेत. फक्त लिव्हिंग रूमची थोडीशी मोठी मोल्डिंग आम्ही ठेवली आहे. तर इकडे आपली फायनली चिमणी लागली आहे. काहीच नाही, दोन होल मारले आहेत, एक पट्टी लावली त्यांनी, फक्त अडकवलं आहे आणि पिन लावली आहे. तसं तर तुम्ही म्हणाल की मग चिमणी तर तुम्हीच घरी लावून टाकायची असते, तर तसं आपल्याला करता येत नाही, कारण की ती आपल्याला हे जे दादा आहे ते कंपनीकडचेच आहे, त्यांच्याकडनं आपल्याला लावून घ्यावी लागते, कारण की मग आपली तिथनं वॉरंटी क्लेम होते. आपलं टी व्ही युनिट हे नाईंटी पर्सेंट रेडी झालं आहे. साईडला आम्ही ब्लू काच शेल्फ ठेवलेत आणि नंतर आहे ॲक्रॅलिक, नंतर हे पॅनल ज्यावर छानसा कलर येईल आणि साईडला ठेवली एक स्ट्रीप जी गोल्डनमध्ये आहे.
जेव्हा हे वुडन पिलर मंदिराला लावले ना, त्यानंतर खूप सुंदर लुक येत होता मंदिराचा, म्हणजे मंदिर वाटत होतं. आणि हा जो कलर हे दादा देता येतं तो तर तुम्हाला माहितीच आहे की आपण लिव्हिंग रूमसाठी आणि मागच्याही रूमसाठी एक व्हाईटनर कलर ठेवला आहे. फक्त किड्समध्ये आपला मॉर्निंग ग्लोरी येणार. इकडे आमचं डिस्कशन चालू होतं की बेसिनच्या वरती कोणता मिरर घ्यायचा, एल ई डी लाईटचा घ्यायचा की सिम्पलच ठेवायचा, आणि त्यासाठी इकडे डायमेन्शन त्यांचे घेणं चालू होतं.
आप इसको दो टाइप से यूज़ कर सकते हैं। पहला टच रहेगा, दूसरा सेंसर। अगर टच से ऑपरेट करती हैं पहले आपको चिमनी ऑन करना पड़ेगा, उसके बाद स्पीड लगाएंगे आप। इसमें क्या रहेगा अपना फर्स्ट स्पीड पे सुबह का नाश्ता हो गया, दूध चाय पानी ये सब रहेगा। सेकंड अपना रहेगा रेगुलर खाना, दाल चावल कुकर चपाती ये सब। थर्ड हो गया डीप फ्राई वगैरह, जो भी अपना तेल का सामान रहेगा सब थर्ड पे रहेगा।
ओके ओके हाँ,
ये लाइट का है, ये ऑटो क्लीन है। चार से पाँच सेकंड प्रेस करना है, नौ मिनट का टाइमर लेगा ये। नौ मिनट खत्म होने के बाद उसके आधे घंटे बाद ये ऑयल ट्रे और ये यहाँ पे दो स्क्रू दिया गया है, तो पैकर सेंसर निकाल के क्लीन करना रहेगा अपने को।
ये कब क्लीन करना है मतलब?
पंद्रह दिन में एक बार।
ये पंद्रह दिन में एक बार ही निकालना है ना, ये भी ना?
हाँ हाँ, ये और ये दोनों साथ में।
ओके,
पंद्रह दिन में एक बार निकालना है.
हाँ, पहले ये निकालना है, उसके बाद ये निकालना है, क्लीन
एक बार निकालना है। ओके,
ठीक.
करके वापस से इसे लगा देना रहेगा।
दो स्क्रू है ओनली.
हाँ, दो स्क्रू है दोनों साइड में, पीछे की साइड हाथ लगा के निकालना, नहीं तो अपने सिगड़ी पे गिरेगा।
ओ अच्छा ठीक है. ये किसके लिए बोला आपने, ये बटन, ये वाला ऑटो क्लीन, तो ये
ऑटो क्लीन है मैम।
नौ मिनट के बाद क्लीन करने का वो.
नौ मिनट खत्म हो गया है अपना, उस पर पंद्रह पंद्रह से
मतलब चिमनी ऑफ करने के बाद ना ठंडा होना चाहिए वो.
चिमनी बंद हो जाएगी ऑटोमेटिक। जैसे कि ये नौ मिनट ख़त्म हो गया अपना, दस मिनट छोड़ दीजिए, उसके बाद अपने को निकाल के ये क्लीन, हाँ वो ऑटोमेटिक बंद हो जाएगा।
ओके, अपने आप ही बंद होता है क्या ये? ओके ठीक है.
और अपना सेंसर का फर्स्ट स्पीड लाइट ऑन होगा, फर्स्ट स्पीड लाइट ऑन हुआ, सारा प्रोसेस हो जाएगा। सेकंड, थर्ड, वापस से फर्स्ट। इस साइड से करेंगे तो एक मिनट का टाइमर लेगा, एक मिनट बाद बंद हो जाएगी अपनी। एक बार और करेंगे तुरंत बंद हो जाएगी।
ओके,
जब कुकिंग करोगे।
मतलब ऑटो भी है, मैनुअल भी है.
हाँ टच, हाँ टच भी है मैम।
अभी ऑटो था क्या?
ये ऑटो है, स्पीड. तो इधर से.
ये ऑटोसाठी किती जास्त पैसे, किती जास्त पैसे? तर ही चिमणी मॅन्युअल न घेता आम्ही ऑटोच घेतली, तर त्याचे काहीतरी जा चार हजार रुपये एक्स्ट्रा आहे वाटतं, पण ते ठीक आहे, कारण स्वयंपाक करताना आपले खराब वगैरे हात असतात आणि डिरेक्टली चिमणीला न लावता आपण ऑटोमॅटिकली हात मूव्ह करून फक्त ते हँडल करू शकतो. तर पूर्ण दिवसभर छोट्या मोठ्या गोष्टी सर्व इन्स्टॉल केल्या, त्यामध्ये मेन तर चिमणी होती, बाकी फॅन्स, गिझर, लाईट्स वगैरे सर्व इन्स्टॉल केले. तर दुपारी डायमेन्शन घेतले होते आम्ही मिररचे, पण लास्टला असं डिसाईड केलं की बेसिनवरचा तो लाईट जो होता तो काढून टाकूयात आणि त्याच्यामागे एक मिररच घेऊ एल ई डी लाईटवाला. आम्ही काही एवढा मोठा मिरर लावणार नाही आहे, पण तरी पण जर साधा मिरर घ्यायला गेलो तर तो सहाशे रुपयाला वगैरे मिळतो आणि सेम डायमेन्शनचा जर एल ई डी लाईटचा घ्यायला गेलो तर तोच काहीतरी दोन हजारपर्यंत मिळतो. खूप वेळेस या दुकानामध्ये मी चक्कर मारत होते, पण आमचं काही झुमर डिसाईडच होत नव्हतं. पण फायनली जी मी गोल्डन स्ट्रीप जी टी व्ही युनिटला तुम्हाला दाखवली आहे तर त्याला थोडीशी मॅच करेल असं मला झुमर आज घ्यायचं होतं आणि आज मी ते फिक्स केलं आहे. मी तुम्हाला ते पुढे दाखवतेच. दोन दिवसामध्ये शिफ्टिंग करते. काम थोडंसं राहिलं आहे, पण का करते कारण नेक्स्ट वीकमध्ये सियाचा बड्डे आहे, तर विचार केला आहे की फर्स्ट बड्डे तिचा आपल्या नवीन घरामध्येच करूया. त्यासाठी आमची इकडे धावपळ चालू आहे. तर हे जे तुम्हाला समोर दिसतंय गोल्डनमध्ये, तर ते मी फायनली झुमर फायनल केलं आहे. जास्त काही महाग ते म्हणजे प्राईज ओके ओके होती त्याची. हे जे शॉप आहे ते आमच्या घराच्या जवळच आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी कुठलेही ब्रँड तुम्हाला सांगते माझ्या व्हिडिओमध्ये, ते माझं पर्सनल मी जे घेतले ते सांगते, असं काही पेड प्रमोशन मी काही करत नाही आहे. हे जे समोर तुम्हाला दिसतंय गोल्डनमध्ये, कसं वाटलं मला नक्की सांगा. थोडीशी ओल्डच डिझाईन आहे, पण आम्हाला तेच खूप छान वाटलं. म्हणजे माझ्या घराला तरी खूप सुंदर वाटेल, मॅच होईल असं वाटत होतं. आणि लावल्यानंतर खूप छान लुक आला तो तर तुम्हाला पुढे कळेलच. जास्त मोठं पण नाही, जास्त छोटंही नाही, मस्त छान मीडियम साईज होती. त्याच्या जे राईट साईडचं तुम्हाला दिसतंय ब्लॅकवालं, ते जरा जास्तच मोठं झालं असतं आणि मॅच पण झालं नसतं. तर फायनली मी ते झुमर घेतलं आहे. मी जिथे नवीन घर घेतलं आहे तिथे एक्झॅक्ट समोरच त्याच्या थोडंसं दोन तीन मिनटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर, दोन तीन मिनटं पण लागणार नाही, समोर असं छान गणपती बाप्पा सर्व इथे बसवतात. तर या शिफ्टिंगच्या धावपळीमुळे काही जमतच नव्हतं जाणं, तर म्हटलं चला दर्शन घेऊन येऊयात, काही दूर नाही आहे. तर आज आम्ही इकडे आलो होतो.
असं नॉर्मली काही वाटलं नसतं, पण सिया लहान असल्यामुळेच आमची धावपळ होते, नाहीतर गोष्टी करणं एवढं काही कठीण नाही आहे. पण बाप्पाचं दर्शन घेऊन एवढं छान वाटलं मनाला की मी तुम्हाला शब्दामध्ये सांगू नाही शकत. आपल्या नवीन घराच्या सोसायटी टूरचा जो व्हिडिओ होता तो थर्टी के प्लस गेला आहे, त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं मनापासनं मनापासनं धन्यवाद. असंच भरभरून माझ्या व्हिडिओजला प्रेम देत राहा. भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.